नागपूर शहरातील अंबाझरी तलाव हा आता ओव्हरफ्लो झालाय आणि सांडव्यामधून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. आठवडाभराच्या पावसामुळे अंबाझरी तलावाच्या पाणी पातळीमध्ये सुद्धा वाढ झाली आहे. तलावाची ओव्हरफ्लो पाणी पातळी तीनशे सोळा मीटरवर गेलेली पाहायला मिळते. गेल्या वर्षी अंबाझरी तलावाच्या ओव्हरफ्लोमुळे शहरामधील अनेक वस्त्या जलमय झाल्या होत्या. आपण पाहिलं Hingna, M I D C आणि वादी या परिसरातील पाणी सुद्धा अंबाझरी तलावामध्ये येतं. नागनदी, नाले आणि सखल भागातील नागरिकांना यामुळे सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.
नागपूर शहरातील अंबाझरी तलाव अखेर ओव्हरफ्लो झालेला आहे. गेल्या आठवड्यापासून सतत पाऊस पडत आहे आणि त्या पावसामुळे आता जो अंबाझरी तलाव आहे तो एका भागातून ओव्हरफ्लो झाल्याचं दृश्य दिसत आहे. तर अंबाझरी तलावाची जी ओव्हरफ्लोची पातळी आहे ती तीनशे सोळा मीटर एवढी आहे आणि आता त्या तीनशे सोळा मीटरचे पाणी पातळी जी आहे ती तलावातून पावसाने ओलांडलेली आहे. पाण्याची पातळी ओलांडल्यामुळे आता एका भागातून मोठ्या प्रमाणात आता जो आहे तो पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे. हे ऑटोमॅटिक आहे. तलावाची पाण्याची पातळी वाढली तर एका तीनशे सोळा मीटर नंतर पाणी आपोआप बाहेर वाहायला लागतं आणि हे बाहेर वाहायला लागल्यानंतर पाणी सांडव्याच्या माध्यमातून नागनदीमध्ये आणि समोर शहरातून जाऊन पुढे गोसेखुर्द धरणामध्ये मिळतं. मात्र गेल्या वर्षीचा अनुभव पाहता मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती आलेली होती. तेवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी याच अंबाझरी तलावातील जे पाणी आहे ते मोठ्या प्रमाणात नागनदीत आणि आजूबाजूच्या नाल्यात शिरलेलं होतं आणि त्यामुळे अनेक वस्त्यांमध्ये पूर परिस्थिती होऊन प्रचंड आर्थिक नुकसान झालेलं होतं. त्यानंतर अनेक डागडुजीची कामे हाती घेण्यात आलेली आहेत, मात्र ती कामं अजूनही पूर्ण झालेली नाही आहे आणि अशा परिस्थितीमध्ये अंबाझरी तलाव पुन्हा एकदा ओव्हरफ्लो झाल्याने नागरिकांमध्ये थोडं भीतीचं वातावरण आहे. मात्र गेल्या आठवडाभरापासून सुरू असलेल्या संततधार असेल किंवा मुसळधार पावसामुळे आता अंबाझरी तलाव जो आहे तो ओव्हरफ्लो झालेला आहे. एकीकडे महानगरपालिका चोवीस तास पंप लावून या तलावातील पाणी काढता आहे, मात्र तीही अपुरी व्यवस्था आहे आणि त्यामुळे जे पाणी आहे ते आता या ओव्हरफ्लो पॉईंटवरून नागनदीमध्ये पुढे जात आहे. कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.